ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्व आनंदात असाल आणि जर का नसाल तर आजचा हा संदेश फक्त तुमच्यासाठी आहे. हा संदेश तुमच्या समोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर ती देवाची इच्छा आहे की तुम्ही हा संदेश ऐकावे आणि तुमचं देवावर अजून दृढ विश्वास व्हावा. आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून महादेवांचं आणि त्यांचं तीन अंक याच्याशी काय अतूट संबंध आहे, असे काय संबंध आहे की महादेवांना तीन अंक तीन नंबर हा अतिशय प्रिय आहे, हे आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही पाहिलं असेलच, भगवान शिवाच्या त्रिशूलाला तीन भाग आहेत, त्यांना तीन डोळे आहेत आणि कपाळावरती त्रिपुट देखील तीन रेषांनी बनलेले आहे. भगवान शिवाना तीन नंबर हे एवढे प्रिय का आहे, हे आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की काय आहे ह्या मागचे रहस्य. तत्पूर्वी तुम्हा सर्वांना माझी एक विनंती आहे, जर का तुम्ही शिवभक्त असाल, स्वामी भक्त असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामींचा, महादेवांचा जयघोष करायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. भगवान शिव हे देवाचे देव महादेव आहेत. भगवान शिवांचा क्रमांक तीन हा खूप आवडता नंबर आहे. तीन नंबरशी खूप खोल संबंध आहे. भगवान शिवांशी संबंधित प्रत्येक गोष्ट क्रमांक तीनशी जोडलेली आहे. तिसरा क्रमांक खूप अशुभ आहे असे लोक म्हणतात, तरी तिसरा अंक अशुभ नाही, परंतु सत्य हे आहे या अंकाचा अधिपती ग्रह guru हा आहे. guru ग्रहाचे दैवत हे भगवान विष्णू आहेत, म्हणून भगवान शिव तीन नंबरला खूप शुभ मानतात आणि त्यांच्या पूजेमध्ये तीन नंबरला खूप महत्त्व आहे.
शास्त्रानुसार संपूर्ण दिवस हा चार प्रहारामध्ये विभागला आहे, ज्यामध्ये तिसरा प्रहर म्हणजेच संध्याकाळ ही भगवान शिवांना अतिशय प्रिय आहे. दिवसाच्या या कालावधीला प्रदोष काळ असे म्हणतात. यावेळी भगवान शिवाची उपासना विशेष फलदायी असते. शिवलिंगावर आरूढ केलेली बेलपत्राची पानेही तीन संख्येने जोडलेली असतात. ही तीन पाने त्रिमूर्तीचे रूप असल्याचे सांगितले जाते. शिवपुराणातील त्रिपुरात कथेमध्ये भगवान शिवाच्या तीन अंकाचे रहस्य वर्णन केले आहे. शिवपुराणातील कथेनुसार तीन राक्षसांनी तीन उडणारी शहरे निर्माण केली होती, जेणेकरून ते अजय बनू शकतील. राक्षसांनी या शहरांची नावे त्रिपुरा ठेवली होती. ही तीन शहरे वेगवेगळ्या दिशेने उडत राहिली. भूते शहरांमध्ये जाऊन दहशत निर्माण करत असत, त्यामुळे कोणीही त्यांचे काहीही नुकसान करू शकत नव्हते. राक्षसांची ही तीन उडणारी शहरे फक्त एका बाणाने नष्ट होऊ शकतात की ती शहरे एकाच मार्गावर येतील. तीन शहरे एकाच मार्गावर आली तरच हे शक्य होईल. तेव्हा त्यांना बाण मारला जाईल, तेव्हाच ते नष्ट होतील. दैत्यांच्या दहशतीमुळे देवताही अत्यंत व्यथित आणि दुःखी झाले होते. त्रिपुरातील राक्षसांच्या दहशतीमुळे त्रासलेल्या सर्व देवतांनी भगवान शंकराचा आश्रय घेतला. राक्षसांपासून देवांचे रक्षण करण्यासाठी भगवान शिवाने पृथ्वीचा रथ बनवला आणि सूर्य आणि चंद्र ही त्या रथाची चाके बनवली. धनुष्य बाणावर कालसर्प शेषाचे, मंदार पर्वताचे एवढेच नाही तर धनुष्य बाणावर भगवान विष्णू बनवले. आणि एक दिवस असा क्षण आला की तिन्ही शहरे एका सरळ रेषेत आली. त्यानंतर भगवान शिवाने डोळ्याच्या मिपावर बाण मारला. भगवान शंकराच्या बाणाने तिन्ही नगरे जळून खाक झाली. ही तीन नगरे जळल्यानंतर भगवान शंकराने या तीन नगरांची राख आपल्या अंगावर लावली. त्यानंतर याला भगवान शिवांचा त्रिपुरारी म्हटले गेले. तेव्हापासून भगवान शंकराच्या उपासनेत तिघांचे विशेष महत्त्व असल्याचे असे सांगितले जाते. भगवान शिवांचे आवडते शस्त्र त्रिशूल हे देखील आहे, जे शिवांचा क्रमांक तीनशी संबंध दर्शवते. कारण त्रिशूल हे एकमेव शस्त्र आहे ज्याला तीन कोंब आहेत. यामध्ये आकाश, पृथ्वी आणि पाताळ यांचा समावेश आहे. अनेक पुराणामध्ये त्रिशूलाचा संबंध तामसिक गुण, राजसिक गुण आणि सात्विक गुण या तीन गुणांशी देखील जोडला गेला आहे.
भगवान शंकराला त्रिशूल अर्पण केल्याने शत्रूचे अडथळे आणि अज्ञात भीती दूर होते. म्हणूनच मित्रांनो, जर तुम्हालाही काही शत्रूचे अडथळे, भीती असेल तर तुम्ही भगवान शिवांना त्रिशूल अर्पण करू शकता आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाची तरी मदत होईल, कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून हा संदेश शेअर करायला विसरू नका. सर्व देवी देवतांमध्ये एकच महादेव आहे, ज्यांना तीन डोळे आहेत. भगवान शिवांचा तिसरा डोळा तेव्हाच उघडतो जेव्हा ते क्रोधित होतात. भगवान शंकराचा हा नेत्र उघडल्याने पृथ्वीवरील पापांचा नाश होतो. तसेच भगवान शंकराचे तीन डोळे तपश्चर्याने प्रतिध्वनित करतात. उद्देश, मन आणि आनंद म्हणजेच पूर्ण सत्य, शुद्ध चैतन्य आणि पूर्व आनंद. भगवान शंकराच्या कपाळावर तीन रेषा आहेत, ज्यांना त्रिपुंड असेही म्हणतात. यात आत्मसंरक्षण, आत्मसंवर्धन आणि आत्मप्राप्ती समाविष्ट आहे. भगवान शिवांचा त्रिपुंड जगाच्या तीन ध्येयांचे प्रतिध्वनित्व करतो, ज्यामध्ये आत्मसंरक्षण, आत्मसंवर्धन आणि आत्मसाक्षात्कार याचा समावेश आहे. ती व्यक्तीची निर्मिती, संरक्षण आणि विकास आहे. तीन पानाचे बेलपत्र नेहमी भगवान शंकराच्या पूजेमध्ये अर्पण केले जाते. हे तीन पाने एकत्र जोडली जातात असे म्हटले जाते की याशिवाय भगवान शंकराची पूजा अपूर्ण मानली जाते. हे तीन पाने त्रिमूर्तीचे रूप असल्याचे मानले जाते. मित्रांनो, जर भगवान शिवांना तीन अंक, तीन नंबर एवढे प्रिय आहे तर आपण तीन नंबरला अशुभ का मानतो? तर आजच मनातली तीन नंबर बद्दलची भीती काढून टाका. जर हा तीन नंबर महादेवांना प्रिय आहे तो आपला काहीही वाईट करू शकत नाही. हा फक्त मनातला भ्रम आहे. सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो, हीच महादेव चरणी आणि स्वामींचरणी प्रार्थना.